नारळी पौर्णिमा म्हटलं की विशेष काहीतरी व्हायला हवं. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष बनवलेला आहे नारळी भात. एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन मोकळा मोकळा भात आपण तयार केलेला आहे. चवीला म्हणाल तर भन्नाट चव आहे. बघून तोंडाला तुमच्या पाणी सुटलं असेल तर नक्की ह्या नारळी पौर्णिमेसाठी बनवून बघा. हा मोकळा मोकळा भात कसा बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष बनवणार आहे, तो म्हणजे नारळी भात. तर नक्की अशा पद्धतीचा नारळी भात तुम्ही बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण नारळी भात कसा बनवायचा ते पाहूया.
नारळी भात बनवण्यासाठी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा लांबटवाला बासमती तांदूळ आहे. हा नारळी भात बनवायचा असेल तर कोणताही सुवासिक तांदूळ घ्या, म्हणजे भात चवीला छान लागेल आणि सुटसुटीत पण होईल. पण ज्या तांदळापासून भात चिकट होतो तो तांदूळ अजिबात घेऊ नका. आता हा तांदूळ आपल्याला पहिलं 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा नारळी भात आहे तो तिखटवाला सुद्धा बनला जातो आणि गोडवाला सुद्धा बनवतात. आज आपण गोडवालाच बनवणार आहे आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की गोड पदार्थही व्हायला पाहिजे, पण आपण गोडच बनवूया. तांदूळ आता स्वच्छ धुवून झालेला आहे. 1 ते 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलं. आता याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं आहे. कमीत कमी हा तांदूळ आपण अर्धा तास तरी भिजवून घेणार आहे. अर्धा तास भिजवल्यामुळं कसा भात पटकन आणि सुटसुटीत आणि छान होतो. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि भिजू देऊया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तांदूळ अर्धा तास भिजत आहे तोपर्यंत आपल्याला भातासाठी काय काय साहित्य लागतं ते मी सगळं काढून घेतले. तुम्हाला बनवत बनवत मी दाखवणार आहे काय काय साहित्य लागणार आहे, किती प्रमाणात लागणार आहे. तांदूळ अर्धा तास चांगला भिजल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतला, एका चाळणीमध्ये काढून घेतलं जेणेकरून याच्यामध्ये पाणी राहू नये. आता बनवून घेऊया. त्यासाठी कढई गॅसवर ठेवली मी. 1 ते 1.5 चमचा तूप घेतलेलं आहे. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होतं आहे तोपर्यंत आपण ह्या भातासाठी कोणते खडे मसाले घेतले ते मी दाखवते. 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 3 लवंग घेतलेत आणि 3 हिरवी वेलची घेतलेत. बाकीचे काही खडे मसाले आपण वापरले नाहीत. हे सुवासिकवाले मसाले आहेत. भातामध्ये टाकले की भातामध्ये ह्याची चव छान उतरते. भात तयार झाला की तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. आता पहिले तुपामध्ये टाकून भाजून घ्यायचं. वेलची थोडीशी खोलून टाकायची.
हे खडे मसाले तुपामध्ये छान परतून घ्यायचे आणि मग जो आपण तांदूळ धुवून ठेवलेला आहे पाणी पूर्णपणे गाळून घ्यायचं आणि मग तुपामध्ये टाकून मस्त परतून घ्यायचे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही तांदळामध्ये, म्हणजे व्यवस्थित तुपामध्ये भाजले जातात. आणि तांदूळ परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. हा तांदूळ भाजतोय तो पण दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता जेवढा तुम्ही तांदूळ घेणार आहे त्याच्यात डबल आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता तर 2 वाटी मी पाणी घेणार आहे, पण हे पाणी मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मगाची वाटी दुसरी होती पण दोन्हींचे एकच माप आहे. तुम्हाला एवढंच सांगेन, ज्या पण मापाने तुम्ही घेणार त्याच्यात डबल पाणी ओतायचं आहे. म्हणजे जेवढा तांदूळ आहे, समजा 1 वाटी तांदूळ घेतला आहे तर तुम्ही 2 वाटी पाणी घालायचं आहे. आणि पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायचे, त्याआधी चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि उकळी येऊ द्यायचे. तुपामुळे भात तर एकदम सुटसुटीत होतोच, पण आज थोडंसं लिंबूची फोड पिळायची याच्यामध्ये, म्हणजे भात आपला पांढरा शुभ्र पण होतो आणि सुटसुटीत पण होतो. मग थोडीशी छोटीशी लिंबूची फोड घेतलेली आहे तेवढं पिळून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून उकळी आणायची. उकळी आणेपर्यंत हाय गॅस ठेवायचा आहे आणि एकदा उकळी आली की मग एकदम लो ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण काढून चेक पण करायचं आहे, जेणेकरून आपला भात जळू नये किंवा कच्चाही राहू नये. थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण याच्यामध्ये पाणी असतं. तर मी 1-2 वेळा चेक केलं तर थोडंसं मला असं वाटलं की ह्या भातामध्ये पाणी आहे अजून, तर मिक्स करून घेऊन पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि भात शिजवून घेणार आहे. एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण आपण घेतलेलं आहे. फक्त लो गॅसवर शिजवून घ्या, म्हणजे भात व्यवस्थित वाफवला जातो. लो हीटवरती आपण हा भात छान शिजवून घेतलेला आहे. फक्त बनवताना काय करायचं, पहिलं ज्यावेळी पाणी ओततो त्याला उकळी येईपर्यंत आपण हाय गॅस करायचा आणि थोडंसं पाणी शिल्लक राहिलं की मग गॅस लो करायचा आणि हा भात झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळं भाताला काही होत नाही, मस्त शिजला जातो. बघा भात असा छान मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण खाली उतरूया. याच्यातली पूर्णपणे याची वाफ जाऊ द्यायची. गॅसवरून कढई मी खाली उतरवली आहे आणि याच्यातली जी भातामधली जी वाफ आहे ती काढून टाकते, म्हणजे जेणेकरून भात हा पटकन थंड होईल. भात हा थंड करून घ्यायचा आहे आणि हा थंड होतोय तो पण आपण पुढची प्रोसेस करूया.
आज जो भात आहे तो आपण बनवणार आहे गूळ घालून. तर त्यासाठी काय करायचं, दुसरं मी पॅन ठेवलं आहे, 1 चमचाभर तूप घेतले, तूप कडकडीत गरम करून घ्यायचे. आता 1 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे, तर मी 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण गूळ घेताना किसून गूळ घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, जेणेकरून या गुळाचे खडे भातामध्ये लागू नये. गुळाचा एखादा मला पदार्थ बनवायचा असेल तर मी काय करते, अर्ध्या किलोची ढेप मी घरी आणते आणि किसून ठेवते. मग कधी पण जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही गूळ काढून पटकन बनवू शकते, म्हणजे पदार्थ पण आपल्याला लवकर पटकन तयार होतो. आता किसल्यामुळे गूळ बघा पटकन विरघळलेला आहे. आता 1 वाटी मी ते ओल्या खोबऱ्याचा चव घेतला आहे, म्हणजे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, किंवा ओलं खोबरं किसून घेऊ शकता. आता छान असं गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं. गुळाचा आपण पाक तयार केलेला नाही, फक्त गूळ विरघळून घेतलेला आहे. आणि आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाका, नाही टाकले तरी चालेल, पण मी इथे काजू आणि बदाम घेतलेला आहे, तो सुद्धा आपण भाजून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मी बडीशेपची पावडर घेतली आणि पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ पण टाकू शकता. आता मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गूळ थोडासा आटू द्यायचा याच्यामध्ये. खरं सांगू का मैत्रिणींनो, 1 ते 2 वेळा मी अगोदर हा भात बनवायला ट्राय केला होता, पण मला जमला नव्हता. ज्यावेळी मला परफेक्ट जमला, एकदम परफेक्ट प्रमाण कळालं, मग मी तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमचा हा भात परफेक्ट होणार आहे. आता गूळ बऱ्यापैकी आटलेला आहे, पूर्णपणे एकदम ड्राय करायची गरज नाही आहे. आणि भातसुद्धा आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. गॅस आपण आता लगेच चालू करणार नाही, सगळं मिक्स करून झालं की मग आपण गॅस चालू करणार आहे. भात याच्यासाठी मी थंड करून घेतला, जेणेकरून आपण गरम गरम भात असेल आणि गरम गरम तो गूळ पण घेतलेला असेल तर खूप वेळ त्याला पाणी सुटतं, म्हणजे गुळाचं पाणी होतं आणि आटायला वेळ लागतो. आणि ते आपण आटवेपर्यंत आपला भात पण जास्त शिजला जातो आणि भात गिजगा होतो. त्याच्यासाठी भात थंड होईपर्यंत आपण बाकीची प्रोसेस करतोय तर पण भात पण थंड होतो आणि व्यवस्थित चालू होतो. म्हणजे गरम गॅसवरती कढई ठेवायची नाही, पहिला भात थंड झाले त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅसवर ठेवायचं आणि मग आटवून घ्यायचा, म्हणजे जास्त त्याला गुळाचं पाणी सुटत नाही, पटकन भात तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. आता झाकण ठेवायचं आणि आटवून घ्यायचं आहे. गुळामुळे थोडंसं पाणी सुटतं पण खूप सुटत नाही, जसे ज्या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे. आता झाकण काढूया आणि मिक्स करून बघूया. आता थोडंसं ओलसर वाटतंय गुळामुळं, आता मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं, पण लो गॅसवरतीच करून घ्यायची सगळी प्रोसेस. सारखं पण मिक्स करायचं नाही, जेणेकरून भाताचे तुकडे पण होऊ नये.
लो हीटवरती आपण झाकण ठेवून गुळाचं सुटलेलं पाणी भातातलं पूर्णपणे आटवून घेतले आणि आता किती सुटसुटीत भात झाला आहे बघा. एकदम परफेक्ट आपला भात हा तयार झालेला आहे. नारळी भात मस्त तुम्ही नारळी पौर्णिमेला बनवून बघा. आता तयार झालेला भात एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. कशी वाटली आजची भाताची रेसिपी ती पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर असा हा नारळी पौर्णिमेसाठी हा नारळी भात नक्की बनवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नारळी भाताची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की ह्या नारळी पौर्णिमेसाठी बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर मात्र लगेचच क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.